हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी काल संध्याकाळी चार वाजता माहेरी आले. हे बघा, माहेरी आले तरी पण आराम नाहीये, कारण की सकाळी सकाळी भावजाईने हाताला दुखापत करून घेतली आहे. कांदा कापत असताना तिच्या बोटाला चाकू लागलाय, खूप जास्त रगत निघत होतं. तर तिला म्हटलं तू सरक, मी बनवते. आणि तिची आंघोळ झाली आहे, माझी आंघोळ अजून बाकी आहे. चला तर हिला मल्लमपट्टी करून देते आणि मी आंघोळ करते, कारण की आज मी खूप उशिरा उठले होते.
ते चिकटत का त्याला?
पण ती चिटकणार नाही ना मग.
चिकटत नाही, ती चोपडं येते.
बरोबर आहे. ए, ही म्हणा विजयला खायला. तर माझं पूर्ण आवरलेलं आहे, हे बघा. आणि इथं आल्यावरती खूप कंटाळा येतो, असं काम वगैरे करायचं, नुसतं झोपून राहावं असं वाटतं. आणले का रे? बस कंटिन्यू सकाळपासून फोन चालू, सकाळपासून नुसता फोन चालू आहे का हो? द्या आणून दोन
एक मग हे काय?
आणि मला आणि तिला चाऊमिन रे, हे घे, ती खाते घे, बोलून बोलून थकली असेल तर खाऊन घे.
अगं आमची सीमाताई आलेले हा घरी असेल ती सीमाताई पण मला चाऊमिन ते आज ते काम केलं आमची सीमाताईला.
काम करायलाच येतं ना मग इथं, आहे की नाही?
काम करायला त्या मी हाताला लावून घेतलं मला नवीन बाई आल्या.
नाही केलं तर मला टिकू देईन का ती? नाही, त्याच्यासाठी यावं लागतं, काम करावंच लागतं.
अगं चेन इतकं चांगला मग मला काहीच नाही करता इतकं एवढं.
बोट कापलं तर बिमारच पडली, पूर्ण काम मलाच करावं लागलं. सासूबाई गेल्या, सासूबाई गेल्या काय करती, करणंच पडल. आता आम्हाला तोडायच्या आहे शेवग्याच्या शेंगा. बाहेर कंपाऊंड वॉलमध्ये शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे. दिसायला छोटं आहे पण इतक्या जास्त शेंगा आल्या आहेत ना त्याला. तू भाकर नाही खायची रे? नाही खारी का?
हे खारी आहे ना.
इथे का घरी आलेले का?
नाही, दुकानात आहे.
चांगलं आहे तुला.
पुडा नाही आहे, मोकळी आहे.
मान
चाळीस रुपये पावशेर.
ही आपली याच्याकडे राहते ती
चवलीकडे पडणी म्हणजे
तर ती पेट्या आणते ते लोक त्या त्यांच्याकडे राहते तशी का?
तशी आहे, पण एवढी खास नाही आहे. इतकुली इतकुलीची कडक आहे.
काय आणि हे लोक का पावशेर देते रोडवरचे? चाळीस मामा घेऊ ती काळी.
आई सरक.
येऊन दे ना, येऊन दे ना, आहे ना ही. आणि याला ते काहीच नाहीये. आले तर घ्या.
मार मार दणका पडत ते. मार. हा, गेले ते
सिक्सर.
हा, मार राहू दे.
मला जाताना न्यायच्या तावा यायला पाहिजे मला. आता आहे का डुकलं?
नाही ना, नाही.
दिसू राहिल्या?
हम्म.
हा
ए, अण्णाला कोण बोलू राहिला रे?
काय करू राहिला तरी?
अण्णा ऐकते ना.
हा हा.
कसा गेला रे मग खरं?
रुको.
माग पाहिजे ते.
आणि इकडं
माझा मोबाईल कुठं ठेवला?
आतमध्येच आहे.
आतमध्येच आहे ना?
हा. बापरे, इतक्या बापा.
एक किलो मध्ये ते कोर पडेल ना तिने. मी आता बघ कोरडी
बघा आपल्या शेवग्याच्या शेंगा.
बघा आमचा चालू आहे स्वयंपाक. मेहंदी लावली.
समोरचा टोप रेड कलरचा केलाय, छान वाटतो ना ते बघा. इथं चालू आहे आमचा स्वयंपाक. आता कढी वगैरे झालेली आहे. हे बघा हा कर बंद. ये दो कढिया. हे बघ. हे चल ना, आपल्याला जायचं ना.
पुढं बोलू
हं
तुम्ही मला संध्याकाळी आता चालत
मग आता संध्याकाळच आहे ना.
संध्याकाळ
त्याच्यामध्ये काय आहे?
हा थोडंसं आहे आहे
भोपळ्याची भाजी.
जेवण चालू आहे जेवायला.
पांढरी पिवळी आहे.
हा बाई ये मग आमचं लय लवकर आवडतं. हा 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 कढी कोणी घेतो हा याच्यात घ्या मोठं ताट नुसतं कढी भात असं कसं कहू
ते
जास्त आहे का पाणी लागलं म्हणून का? आणि एकच धुणं पडतं असं काही बी आणि हा याच्यात घ्या.
नाही बा, तिला आवडते ते खाती.
हां
मी आज कधी मला असंच म्हणता घरी
काय म्हणतो?
तर छोट्या ताटात खाती, मोठ्या ताटात त्या तर लय मोठं सांगताय. सवासणीनं असं खायला पाहिजे बरगदची ताटामध्ये.
हम्म.
म्हणलं मग उद्यापासून भाकरीच्या ताटात जेवते का, पीठ भिजतो त्याच्यामध्ये.
हां हां
मीठ टाकलंच नाही काय का?
दीड चमचे मीठ टाकलं, दीड दोन.
आज चटणी नाही का?
नाही हो, उद्या करीन मी चटणी. ती आहे दुसरी शेंगदाण्याची, देऊ का?
मीठ घेते.
टाकून मी त्याला का तुम्हाला
हा गोष्ट आहे कोणाचं
अगं तीन चार दिवसाची तरी ती आखा दिवशी चांगलं आहे खा.
कोणाच ताटातले सुद्धा
नाही हो माय, असं गोष्ट कसं ठेवा आमच्याकडे कोणीच नाही द्यावं. खाऊन काय खातो आम्ही नुसतं कसं भरून ठेवा आम्ही.
मीठ आम्ही भरून टाकून.
तू कधी नाही घेतली हो?
नंतर येऊन खा ना, चांगलं पापड. हम्म. आंबट नव्हतं एवढं. आंबट झाली कढी आणि
मीडियम मीठ भेटलं जरा चांगलं.
ऑमलेट घ्या तुम्हाला. काहीच नाही खात तुम्ही. काय खायला नुसतं भात वरण कढी ठसा खुडा करा उद्या खुडा.
हम्म. तेच करेन मी. बरं झालं तो.
लोणचं पिवळं पिवळं लोणचं होतं ना आपल्याला.
नाही.
आणि सांगितले तेच ते खाशाल का कसं सांगितले तेच ते.
जेवण वगैरे झालं आणि आज लवकरच केलं होतं जेवण, सहा वाजताच. तसं पण जेवढ्या लवकर जेवण केलं ना तेवढं चांगलंच आहे आपल्यासाठी. मी इथं चिक्कू पाहतीये पिकले का नाही ते. इतके मोठाले चिक्कू झाले आणि अजून काही पिकतच नाही आहे ते. आता आम्ही फिरतो बाहेर थोडंसं. जेवण केल्यावरती थोडंफार फिरायलाच पाहिजे. इतकं छान वातावरण आहे ना बाहेर. तर भेटूया एक छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.